जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येत आहे. भाजपाला मराठ्यांनी आणि महाराष्ट्रातील मराठी माणसांनी दिलाय मोठा दणका, केलाय सर्वच जागांवर मोठा पराभव. मुंबईत मराठी माणसाला केलेल्या छळामुळे ह्या झालेल्या आजच्या निवडणुकीमध्ये भाजपाला दणका दिला. सोबत शिंदे गटाचे सगळेच उमेदवार पराभूत झालेले आहे. नेमकं काय झालंय, ती कोणती निवडणूक होती ज्यामध्ये भाजपा शिंदे गटाला दणका बसलेला आहे, ते आपण बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून जिथे जिथे बॅलेट पेपरवर निवडणूक झाली आहे तिथे ठाकरेंचे उमेदवार असतील किंवा महाविकास आघाडीचे उमेदवारच जिंकलेले आहेत. त्यामध्ये अनेक छोट्या निवडणुकासुद्धा झाल्या, परंतु या काल झालेल्या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेनेचे सगळेच शिलेदार निवडून आले आणि शिवसैनिकांनी एकच जल्लोष करत ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या घोषणा देत मोठा विजय संपादन करत मिरवणूक काढली. ही निवडणूक झाली कृषी उत्पन्न बाजार समितीची अतिशय अटीतटीत झालेली निवडणूक, जिथे भाजपाने साम दाम दंडभेद वापरला होता. तसेच शिंदे गटाचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सुद्धा ताकद लावली होती. मात्र गुलाबराव पाटील हे गद्दार आहेत आणि आम्ही त्यांचा पराभव करू अशी शिवसैनिकांनी शपथ घेतली होती आणि ती पूर्ण केली. काल झालेल्या निवडणुकीमध्ये जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पदाच्या या निवडणुकीमध्ये ठाकरेंचे शिलेदार जिंकले आहेत, तर शिंदे गटासहित भाजपाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. गेल्या 2.5 वर्षात जी निवडणूक झाली होती त्यातील गुलाबराव देवकर यांच्याकडून जे सदस्य होते ते आणि बाकीच्या ठाकरेंच्या शिलेदारांनी भाजपा शिंदे गटाच्या या संचालकांविरोधात अविश्वास ठराव मांडला होता, कारण त्यांनी वेळ गेली तरी राजीनामा दिलेला नव्हता. मात्र आता जी निवडणूक जाहीर झाली आणि त्यामध्ये जे काही ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक असलेले सुनील महाजन हे निवडून आले, तसेच राष्ट्रवादीचे जे एक होते ते सुद्धा बिनविरोध निवडून आल्याने आता भाजपाला जळगाव जिल्ह्यात शिंदेंना सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये हा मोठा धक्का मानला जातो, कारण गुलाबराव पाटील यांनी ठाकरेंशी गद्दारी करून शिंदे गटात जेव्हा सामील झाले त्यावेळी ते आमदारकी तर जिंकले, मात्र ज्या ज्या छोट्या निवडणुका होतात त्यामध्ये मात्र ते पराभूत झालेले दिसत आहेत. त्यामुळेच आता येणाऱ्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत, त्यामध्ये सुद्धा आम्ही गुलाबराव पाटलाला धूळ चारू असं शिवसैनिकांनी तेथील सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या काही निवडणूक होतील त्या रंगतदार होणार आहेत आणि सत्तेत शिंदे गट भाजपा असताना सुद्धा त्यांच्या या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये का पराभव होतो आणि जे काही EVMवर जे निवडणूक होतात त्यामध्येच का जिंकतात, असा मनातसुद्धा जनतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकासुद्धा बॅलेट पेपरवरच घ्याव्यात अशी मतदारांची आणि जनतेची मागणी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा ज्या निवडणूक होतात त्यामध्ये ठाकरे जिंकतात, त्यामुळे आता येणाऱ्या पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा दोन्ही ठाकरे आणि महाविकास आघाडी यांचाच विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर कट्टर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.